Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत आज गणेश भक्तांकडून आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला जात आहे. आज गणपती उत्सवाचा पाचवा दिवस असून या पाचव्या दिवसाच्या गणपती विसर्जनाची प्रक्रिया आज सुरू झालेली आहे. विविध जे तलाव असतील किंवा समुद्र किनारे असतील या ठिकाणी मुंबईत गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून पश्चिम उपनगरातील जोगेश्वरी पूर्व येथील जो श्यामनगर गणेश विसर्जन तलाव आहे या तलावावर देखील महापालिकेच्या माध्यमातून मोठी तयारी करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो, मी सध्या उभा आहे श्यामनगर गणेश विसर्जन तलावाभोवती. आपण या ठिकाणी पाहू शकतो पालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी दोन बोटी आणि चार तराफे देखील या ठिकाणी तैनात केलेले आहेत. काही खाजगी जीवरक्षक देखील या ठिकाणी महापालिकेतून तैनात करण्यात आलेले आहे. आणि गणपती गणेश भक्त जेव्हा या ठिकाणी गणपती घेऊन येतात त्यानंतर गणपतीची विधिवत पूजा केली जाते आणि त्या पूजेनंतरच महापालिकेचे जे जीवरक्षक आहेत त्या जीवरक्षकांच्या माध्यमातून गणपती आहे जो तलावाच्या आतमध्ये जी बोटी ठेवलेली आहे त्या बोटीमधून तलावाच्या मध्यभागी नेऊन त्याचं विसर्जन केलं जातं. अशा प्रकारे महापालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. मात्र आता दुपार झालेली आहे आणि दुपारनंतरच खरं तर गणेश विसर् विसर्जनाला खऱ्या अर्थाने सुरुवात होईल आणि संध्याकाळी मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गणेश विसर्जन प्रक्रिया पार पडणार आहे. आणि यासाठी मुंबई पोलीस देखील सज्ज झाले असून परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर सीसीटीव्ही कॅमेरे देखील तैनात करण्यात आलेले, कॅमेरे लावण्यात आलेले आहेत आणि याच कॅमेऱ्याच्या माध्यमातून गर्दीवर नियंत्रण ठेवण्यात येईल आणि कुठेही कोणत्याही प्रकारचं गालबोट उत्सवाला लागू नये असाच प्रयत्न या ठिकाणी पोलिसांकडून केला जाणार आहे. Camera person Mahendra Sami, Sanjay Gadde, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.